हे करताना जातीपातीचा नात्याकोत्याचा विचार करू नका घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातन कायदाच्या नियमाच्या माध्यमातन त्याला म्हणावं किंवा पालकमंत्र्यांनी सांगितलंय आता सरकार ऐकणार नाही आणि मग पिसिंग जाऊन बस आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आपल्याला सावरावं हो लागेल चुका सुधारावी लागतील जे चुकत असेल त्याला शासन करावं हो लागेल त्याच्यामध्ये आम्ही पोलिसांना पण सांगितलं हे करताना जातीपातीचा कोत्याचा विचार करू नका जो चुकेल तो कुणी असू द्या कुठल्याही पक्षाचा असू द्या सत्ताधारी असू किंवा विरोधी पक्षाचा असू किंवा राजकारणाशी संबंधित नसू त्यांना योग्य पद्धतीनं घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून कायद्याच्या नियमाच्या माध्यमातून घटनेच्या माध्यमातन त्याला शासन झालं पाहिजे कायदा सगळ्यांच्या करता सारखा आहे कोण मोठा आणि कोण छोटा नाहीये आणि म्हणून याबद्दल देखील आपण सर्वांनी एका चांगल्या कामाच्या करता कायदा सुव्यवस्था या जिल्ह्यातली उत्तम राखण्याकरता आपण मदत करा आपण कुणी चुकीचं वागत असेल तर ते त्याला समजावून सांगा त्याला म्हणावं किंवा पालकमंत्र्यांनी सांगितलंय आता सरकार ऐकणार नाही अनधिकृतपणे कुणी काही चुकीचं करू नका ते केलं तरी आम्ही ते सरळ करू आम्हाला ते करता येतं परंतु आम्हाला वाकड्यात जायला लावू नका त्यामध्ये शिस्त सगळ्यांना माझ्या सकट सगळ्यांनी पाळली पाहिजे हे माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना माझी तुम्हाला विनंती आहे की जर कोणी ऐकलं नाही तर एकदा सांगू दोनदा सांगू तीनदा सांगू नाही ऐकलं तर त्याला मकोका लावू आणि मग पिसिंग आतमध्ये जाऊन बस मग त्याचं चालणार नाही शेवटी आपल्याला सगळ्यांना नीटपणे काम करायचंय आणि त्या कामात कोणी अडथळा आणत असेल कोणी काही वेगळं काही घडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यालाही बळी पडण्याचं काम माझ्या बीड जिल्ह्यातल्या सहा विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनी करू नये अशा प्रकारची माझी तुम्हाला विनंती आहे मी माझ्या भागामध्ये बऱ्याच सुधारणा केल्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका